असं आहे, विजयची नांदी Maharashtra चा GR Hindi Maharashtra च्या हिताचा GR जो रद्द केलं त्याच्या सर्व Maharashtra तले राहणाऱ्या मराठी बांधवांसाठी आणि विशेषतः Maharashtra वरती प्रेम करणारे इतर भाषांसाठी हा विजय. हा काय आम्ही आमचं श्रेय किंवा आमचा हा विजय असा आम्ही मानत नाही आणि म्हणून त्यासाठी सर्व पक्षातल्या लोकांनी जे साथ दिलेली आहे त्या सर्वांचा आभार आणि विशेषतः Maharashtra जनतेचा आभार मानण्यासाठी ती सभा आहे. आपण बघितलं असेल की वारंवार खोटे नाटे आरोप करायचं आणि सनसनाटी तयार करायची आणि त्या सनसनाटी तयार करून घेऊन आमचे नेते आदरणीय आदित्यजींना बदनाम करण्याचा जो षडयंत्र होता त्यांच्या सरकारने त्यांना चपराक दिलेली आहे आणि म्हणून आता ते तोंड लपवून बसलेले आहेत. मला वाटते नैतिकच्या आधारावरती त्यांनी येऊन लोकांच्या समोर येऊन पत्रकार परिषद घेऊन याची माफी मागायला पाहिजे. तर आणि हे आम्ही वारंवार बोलत होतो की तुम्हाला पाहिजे ती चौकशी करा, आम्ही त्याला सामोरे जायला तयार आहोत. आता त्यांच्याच गृह विभागाने कोर्टामध्ये हे दिले, हे मला असं वाटते त्यांची नामुष्की.
यासोबतच आता 5 तारखेला विजय मेळावा आहे, worli येथे कार्यक्रम होणार आहे आणि मोठ्या प्रमाणात गर्दी सुद्धा असणार आहे. तुम्ही तुमच्याकडनं ती पाहणी सुद्धा करण्यात आली पक्षाच्या वतीने, पण असं असताना गर्दी मोठ्या प्रमाणात असणार, गर्दीचं नियोजन कसं पद्धतीने?
नियोजन चांगल्या रीतीने चाललेलं आहे. काय कार्यक्रम असलं पाहिजे, काय नाही पाहिजे. उद्या 7-7:30 वाजता पण आम्ही सर्व प्रमुख तिकडची लोक जण बसून त्यातला आढावा घेण्याचं काम करणार आहे. कुठे बसची व्यवस्था व्हायला पाहिजे, कुठे असलं पाहिजे, कोणी किती वाजता यायला पाहिजे, किती वाजता कार्यक्रम संपेल, किती वाजता सुरू होईल, त्याच्यावरती कोण वक्ते बोलतील, या सर्वांची चर्चा उद्या 7:30 वाजता होणार.
एक शेवटचा प्रश्न की आता वारीबाबत जे manisha kayande यांनी वक्तव्य केले तर
काय दुर्दैवी आहे, ज्यांचा वारीची काही काडी मात्र संबंध नाही अशा आमच्या ताई, त्यांना बोला जरा जाऊन बघा, कोणाचं निवेदन घेऊन फक्त वारकऱ्यांनावरती आरोप करून किंवा त्याच्यातले सामाजिक क्षेत्रातले काम करणारे आरोप करून तुम्ही हे त्या वारकऱ्यांच्या वरती गाळबोट लावण्याचं काम करतायत. तुम्हाला धारकरी चालतात, वारकरी चालत नाही, अशी मनस्थिती मानसिकता आहे.
तर आपण पाहिलं शिवसेना ठाकरे गटाचे आमदार sachin ahir यांनी विविध मुद्द्यांना घेऊन भाष्य केलेलं आहे आणि जे 5 तारखेला विजय मेळाव्याचं आयोजन करण्यात आले याची पाहणी सुद्धा पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे आणि यासाठी कशा पद्धतीने नियोजन असणार आहे याचा प्लॅन सुद्धा आज आखला जाणार असल्याची माहिती sachin ahir यांनी दिली. Camera person Aniket Bhoke, mumbai time Maharashtra.